शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतातील कांदा पिकाला कोणत्याही अवस्थेत कोणत्याही परिस्थितीत कांदा पीक असू द्या, ही एकच महत्त्वाची आणि तातडीची फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचं कारण पाहू शकताय, वातावरण बदललेलं आहे आणि असंच प्रत्येक चार चार आठ आठ दिवसातून वातावरण झाकोळून आलेलं आपल्याला दिसून येत आहे. मग यामुळं काय होणार, तुमच्या कांदा पिकाला करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग येणार, गाभ्यामध्ये जास्त प्रमाणात थ्रिप्स मावा दिसून येणार आणि एकंदरीतच तुमच्या कांद्याचं उत्पादन घटलेलं तुम्हाला दिसून येणार. मग आता ही फवारणी करायची तरी कोणती, मग लक्षात घ्या. काही शेतकरी म्हणतील आम्ही आत्ताच कांद्याची लागवड केली, काही शेतकरी म्हणतील आमचं कांदा पीक चाळीस पन्नास दिवसाचं आहे, काही शेतकरी म्हणतील आमचं कांदा पीक काढणीला आलेलं आहे. मग लक्षात घ्या, या सर्वच कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची टप्प्याटप्प्यानुसार जबरदस्त फवारणी सांगतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील ना, नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांद्याची नुकतीच लागवड केली आहे आणि लागवड करून बरोबर तुम्हाला तीस दिवस झालेले, म्हणजे लागवडपासून तीस दिवसापर्यंतच्या कांद्याला आपल्याला जे बुरशीनाशक घ्यायचे, तर हे म्हणजे अँट्राकॉल घेऊ शकतो आपण, साप पावडर घेऊ शकतो, एम पंचेचाळीस असेल हे घेऊ शकतो, त्याचबरोबर क्रिस्टलचं प्लुटॉन असेल हे घेऊ शकतो. हे बुरशीनाशक घ्यायचे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक चाळीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत आहे, या शेतकऱ्यांनी काय करायचं, बी एस एफचं मेरिऑन असेल, त्याचबरोबर सुदर्शनचं थ्री शॉट असेल, पी आयचं व्हिजमा असेल, बी एस एफचं कॅब्रिटॉप असेल, त्याचबरोबर कस्टोडिया असेल आणि जे हरू असेल किंवा स्वाधीन असेल, ही जी काय बुरशीनाशक आहे तर यांची निवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक साठ दिवसापासून काढणीपर्यंत आले, आता या शेतकऱ्यांनी आता मात्र काय करायचंय, साधं बुरशीनाशक घ्यायचंय. अँट्राकॉल घेऊ शकता, एम पंचेचाळीस घेऊ शकता किंवा साप घेऊ शकता. ही झाली बुरशीनाशक. यामध्ये आपण तुमच्या कांद्याच्या स्टेजनुसार एखादी एन पी केची ग्रेड घ्यायची. मग लक्षात घ्या, तुमचं कांदा पीक तीस दिवसापर्यंत लागवड होऊ द्या, या कांदा पिकाला I C एलची अकरा छत्तीस चोवीस ग्रेड घेऊ शकता. तिथून पुढं चाळीस ते तीस ते साठ दिवसाच्या कांदा पिकाला आपल्याला जी झिरो आठ सोळा एकोणचाळीस ही ग्रेड घेऊ शकतो आपण. आणि साठ दिवसापासून नव्वद दिवसापर्यंतच्या कांद्याला I C एलचीच एकोणपन्नास बत्तीस ही ग्रेड घ्यायची.
त्याचबरोबर आता यामध्ये ह्या वातावरणामध्ये काय होणार आहे की गाव्यामध्ये जास्त प्रमाणे थ्रिप्स मावा दिसून येणार आहे. मग यासाठी आपल्याला सोलोमोन हे कीटकनाशक घ्यायचे आणि यामध्ये नीम ऑइल घ्यायला अजिबात विसरायचं नाही. मग तुमचं कांदा पीक लागवडपासून काढणीपर्यंत असू द्या, हेच कीटकनाशक घ्या. त्याचबरोबर या फवारणीमध्ये तुम्हाला सिलिकॉन घेता आलं तर अतिशय महत्त्वाचं आणि जबरदस्त काम होईल. आणि ही महत्त्वाची फवारणी, तातडीची फवारणी जर का तुम्ही करत असाल, नंबर एक तुमच्या कांदा पिकाचा रिझल्ट येणार आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सध्याच्या बदलत्या वातावरणामध्ये तुमचं सध्याच्या टायमाला कांदा पीक कोणत्याही अवस्थेत कोणत्याही स्टेजमध्ये असू द्या, हीच महत्त्वाची फवारणी करायची, ही तातडीची फवारणी करायची आणि कांदा पिकाचं भरघोस असं उत्पादन वाढवायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहत आहात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.